नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. चला तर मग आजचा हा व्हिडिओ पाहूया. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आज आपण विदर्भातील थंड हवेचं ठिकाण चिखलदरा याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग, चिखलदरा हे ठिकाण अमरावतीपासून 90 किलोमीटर अंतरावर आहे व समुद्रसपाटीपासून 1118 मीटर उंचीवर आहे. या ठिकाणी जाण्याकरिता अमरावतीहून ST महामंडळाच्या बसेस आहेत. तसेच आपण स्वतःच्या वाहनाने सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. रस्त्याने जाताना सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला एक बंधारा दिसत आहे. पावसाळ्यामध्ये या बंधाऱ्यावर पाणी खाली पडत असते आणि ते दृश्य अतिशय मनमोहक दिसते आणि ते पाहण्याकरता पर्यटकांची अलोट गर्दी असते. त्यानंतर काही दूर अंतर गेल्यानंतर या ठिकाणी उंचावरून एक अतिशय सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळते. तसेच वळणाचे घाट या ठिकाणाहून खाली पाहिले तर आपल्याला 2-3 रोड एका वेळेस दिसतात. अतिशय सुंदर निसर्गाचे दृश्य आपल्याला या ठिकाणावरून पाहायला मिळते. तसेच काही दूर अंतर गेल्यानंतर रस्त्याने जात असताना निसर्गरम्य झाडे, वृक्षवेली हे आपल्याला पाहायला मिळतात. आणि नंतर पुढे काही अंतर गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम चिखलदऱ्याचं अगोदर आपल्याला एक गणपतीचं मंदिर दिसते. याला नंद गणपती संग्रहालय असं म्हणतात. या संग्रहालय जाण्याकरता तिकीट काढावे लागते आणि तिकीटचं मूल्य आहे 50 रुपये. हे नवीनच या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहेत. त्यानंतर सर्वात प्रथम आपण आता भीमकुंडावर पोहोचलेलो आहोत. भीमकुंडावर गेल्यानंतर या ठिकाणी हा अतिशय नयनरम्य देखावा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच उंचावरून खाली पडणारे पाणी हे धबधब्याच्या स्वरूपात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतेच.
सध्या या ठिकाणी रोपवेचे काम सुरू आहे आणि या ठिकाणी रविवार, शनिवार या दिवशी खूप सारे लोक भेट देण्याकरता येतात आणि त्यामुळे इथं गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर आपण आता देवी पॉईंटवर पोहोचलेलो आहोत. देवी पॉईंट या ठिकाणी अतिशय सुंदर धबधबा पाहायला मिळतो. या धबधब्यामध्ये पर्यटक अतिशय आनंद घेतात. या ठिकाणी जर आपण खाली पाहिलं तर आपल्याला सुंदर सुंदर डोंगरांच्या रांगा, तसेच या ठिकाणी उंचावून पडणारे पाणी त्या ठिकाणी साचलेले आपल्याला दिसते आणि खाली त्या डोंगराच्या कपारीमध्ये देवीचे मंदिर आहे आणि या देवीच्या मंदिराचं दर्शन घेण्याकरिता या ठिकाणी अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी देवीचे मंदिर असल्यामुळं याला देवी पॉइंट असे म्हणतात. हे स्थळ अतिशय निसर्गरम्य वातावरणात आहे. निसर्गाचं सुंदर सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. देवी पॉइंट हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्याला मनमुरादपणे आनंद घेता येतो. थोडे समोर गेल्यानंतर या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट आहे आणि या सेल्फी पॉईंटवरून पर्यटक सेल्फी काढतात. परंतु सेल्फी काढताना जरा सावधान, कारण खाली जर तोल गेलं तर खोल अशा दऱ्या आहेत. आपण आता पोहोचलेलो आहोत तिवसा व्ह्यू पॉईंट. या व्ह्यू पॉईंटवरून आपल्याला निसर्गाचं सुंदर दर्शन आपल्याला पाहायला मिळते. उंच उंच डोंगर रांगा, त्यामध्ये असलेले एक सुंदरसे गाव, म्हणून याला तिवसा घाट पॉईंट या नावाने ओळखले जाते. डोंगरांच्या कपारी, सुंदर सुंदर झाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दूर पाहिले तर आपल्याला दूरपर्यंत ह्या रांगा पसरलेल्या दिसतात.
यानंतर आपण जाणार आहोत पंचबोल पॉईंट पाहायला. पंचबोल पॉईंटवर जाण्याकरिता या ठिकाणावरून जिप्सी गाडीची व्यवस्था केलेली आहे. जे पर्यटक जिप्सीने जातात त्यांच्याकरिता 60 रुपये येण्या जाण्याची फी आहे किंवा आपण पायदळ चालूनसुद्धा पंचबोल पॉईंटपर्यंत जाऊ शकतो. जिप्सीने हा 5 मिनिटाचा रस्ता आहे व पायदळी गेलो तर 15 मिनटं त्या ठिकाणी पोहोचण्याकरता लागतात. जिप्सीने जाताना आपण आजूबाजूचे झाडं पाहू शकतो आणि जिप्सीचा मनमुराद आनंद आपल्याला घेता येतो. आपण आता पंचबोल पॉईंट जवळ आलेलो आहोत. पंचबोल पॉईंट या ठिकाणी 5 डोंगराच्या रांगा आहेत आणि या ठिकाणी पोचल्यानंतर सर्वात प्रथम या ठिकाणी जी माकडे आहेत त्यांच्यापासून सावध राहणे गरजेचे आहे, कारण बरेच वेळा या ठिकाणी माकडे पर्यटकावर हल्ला करतात, त्यांना चावा घेतात. आपण आता पंचबोल या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी अलग अलग अशा 5 डोंगरांच्या रांगा आहेत आणि या पॉईंटवरून आपण जर जोराने आवाज काढला तर आपल्याला 5 आवाज येतात, म्हणून याला पंचबोल पॉईंट असे म्हणतात. धन्यवाद.